माझं कदम.
गाव?
जवळगा.
बरं, किती एकर?
हे 1 एकर गुलाब काय म्हणून 1.25 एकर आहे म्हणा की.
बरं बरं.
तर 1.25 लाखाच्या पुढून गेले बघा.
हां हां.
मल्चिंग, नळ्या, पाईप 1.25 लाखाच्या पुढून गेले.
हां हां. हां.
ह्याचं 2 लाखाचं जवळ असं.
गेला असतं.
हां.
मग आता आता नुकसान किती आहे आता?
आता बघा सर किती आता तुम्हाला 5 लाखाचं.
कर्ज किती आहे? कर्ज?
हां.
कर्ज किती काढलं होतं?
5 लाख काढला.
हां, सगळ्या शेतीसाठी?
हां.
बरं, मग आता काय मागणी आहे सरकारला?
आता मागणी काय, आता गेले काय करावं, काहीच करणार गेले सर. अगदी अगदी ह्या ते माझं नुकसान झालं इतकं मोठं.
हं.
5 लाख 5.5 लाख काढला. नात शिकायला आहे, नातू शिकायला आहे. आलते मला सुचत नाही साहेब, आलेले माहीत नाही, गेलेले माहीत नाही. तलाठी साहेब आलते म्हणा, मला काहीच माहीत नाही. इथे बसता येऊन उभ्या झाडाखाली.
दिलीप, माझे नाव दिलीप व्यंकटराव कदम, राहणार जवळगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. <clears throat> माझी मी फुलशेती 10 वर्षापासून करतोय. तर सर्वात मोठं नुकसान ह्या वर्षी झालेलं आहे. कमीत कमी माझ्या शेती या झेंडू लावण्यासाठी 1.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. त्या 3 एकरला म्हणजे 1 हेक्टर 8 गुंठे जमीन आहे, एवढा ह्याला खर्च आलेला आहे. तर माझे हे पूर्ण 10 वर्षापासून फुलशेती करतोय. तर मी पूर्ण पैसे व्याजी काढलेले आहेत. माझ्या ह्या आता ह्या ज्या प्लॉटवर उभा आहे त्या 4.5 एकरचा माझा बैनामा आहे. ते बैनामा करून कमीत कमी 2 वर्ष झालेलं आहे. माझ्या लेकराच्या शिक्षणासाठी एक मुलगी UPSC class करते, मुलगा BSc ॲग्रीला आहे. या शिक्षणासाठी आणि शेतीसाठी मी असे टोटल 5.5 लाख रुपये बैनामा करून 4.5 एकरचा काढलेला आहे. आपण असे तुटपुंज्या मदतीनं काही होणार नाही. छोट्याशा पूर्ण मला थोडं जर आधार दिला तर मी अजून बळकट होईल आणि अजून डबल त्याच रस्त्याने जाण्याचा मी प्रयत्न करेन.
सरकारी कर्ज काही?
<clears throat> आहे सर, SBIचं 3.5 लाख रुपये.